कर्जत नगरपरिषद क्षेत्रातील नैसर्गिक नाले सफाईसाठी नगरसेवक संकेत भासे यांचा विशेष पुढाकार. यंदाचा पावसाळा सुरू होण्यापूर्वी कर्जत नगरपरिषद क्षेत्रातील विविध भागातून वाहणारे नैसर्गिक नाळे या मोसमातील अतिवृष्टीपूर्वी साफसफाईच्या दृष्टीने उपाययोजना राबवल्यास स्थानिक नागरिकांना पावसाळ्यात होणारा नाहक त्रास थांबला जाईल. याच पार्श्वभूमीवर नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी पुढाकार घेत कर्जत नगरपरिषद क्षेत्रातील विविध भागातून वाहणारे नैसर्गिक नाले साफसफाई करण्याची एक विशेष मोहीम हाती घेत या सामाजिक कामाच्या माध्यमातून कर्जतकरांचे लक्ष वेधले आहे. त्यामुळे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांच्या कामाचे विशेष कौतुक होत आहे. शनिवार दिनांक बावीस जून रोजी कर्जत नगरपालिका क्षेत्रातील नानामास्तर नगर, शिव सोसायटी, महालक्ष्मी सोसायटी, सार्थक होम परिसरातील नाळे सफाईचे काम नगरसेवक संकेत भासे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. कर्जतमधील ह्या परिसरातील नाळ्यांमध्ये झाडेझुडुपे आणि वाढलेला कचरा ही समस्या लक्षात घेता या कामांची विशेष गरज ओळखून ऐन पावसाळ्याच्या सुरुवातीलाच नगरसेवक संकेत भासे यांनी तात्काळ स्वखर्चाने अद्ययावत यंत्रसामुग्री लावून या नैसर्गिक नाळ्यामध्ये वाहत्या पाण्याचा प्रवाह मोकळा करत स्थानिक नागरिकांच्या मागणीचे निवारण केले आहे.